जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपल्यासमोर कर्जमाफीबाबतची आत्तापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे की दीड लाख रुपयापर्यंतचे कर्ज माफ केले जाणार आहे, पण ही कर्जमाफी फक्त पाच अटीवर होणार आहे आणि ही माहिती तुम्हाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी एक समिती नेमण्यात आली आहे. ही समिती पाच अटीनुसार पात्र शेतकऱ्यांची निवड करणार आहे. सरसकट कर्जमाफी होणार नाही, तर केवळ ठराविक पात्र शेतकऱ्यांनाच ही सवलत दिली जाईल. चला तर जाणून घेऊया पात्रतेसाठी पाच महत्त्वाच्या अटी. पहिली अट, दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान घेतलेली शेती कर्ज. या कालावधीत जे शेतकरी शेतीसाठी कर्ज घेतले असेल त्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. दुसरी अट, नियमित कर्जफेड करणारे शेतकरी. जे शेतकरी बँकेचे कर्ज नियमितपणे भरत आहेत त्यांच्या कर्जातून पंचवीस हजार रुपयांची विशेष सवलत मिळणार आहे. तिसरी अट, फक्त दीड लाखापर्यंतचेच कर्ज माफ होणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने दीड लाख रुपयापेक्षा जास्त कर्ज घेतले असेल तर जास्त रक्कम त्यांनाच भरावी लागणार आहे. चौथी अट, सरकार चौकशी करणार आहे. सरकार कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची चौकशी करणार आहे. ज्यांची जमीन जास्त आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे अशा शेतकऱ्यांना वगळण्यात येणार आहे. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची अट, इन्कम टॅक्स किंवा सरकारी नोकरदार नको. घरातील कोणीही इन्कम टॅक्स भरत असेल किंवा सरकारी नोकरीत असेल तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. कर्जमाफी प्रक्रिया व कागदपत्रे तपासणी. शेतकरी मित्रांनो, सरकार आता कर्जमाफी करण्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे आणि यासाठी एक महत्त्वाची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे, ती म्हणजे कागदपत्रांची सखोल तपासणी. सरकार ज्यांचं उत्पन्न जास्त आहे किंवा ज्यांनी जास्त रक्कम कर्ज घेतलं आहे अशा शेतकऱ्यांना यामधून वगळण्याची शक्यता आहे. यामुळे गोरगरीब खऱ्या गरजू शेतकऱ्यांना मदत मिळेल. जर तुम्ही या बँकामधून कर्ज घेतलं असेल तर तुमचं रेकॉर्ड थेट सरकारकडे पोहोचलं आहे. State Bank of India, S B I, Bank of India, Bank of Maharashtra, जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank या बँकामधून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना कागदपत्र सर्वात आधी तपासली जाणार आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुमची सर्व कागदपत्रे तयार ठेवा, जेणेकरून कर्जमाफीसाठी तुमचे नाव पुढे जाईल. चला तर जाणून घेऊया कर्जमाफीचा जास्त फायदा शेतकरी कसे घेऊ शकतात. ज्या कुटुंबात वेगवेगळ्या सदस्याच्या नावावर वेगवेगळं कर्ज घेतलं असेल त्यांना जास्त फायदा होईल. जसं की वडील, दोन मुलं अशा तिघांच्या नावावर प्रत्येकी दीड लाख कर्ज असेल तर तिघांचंही कर्ज माफ होऊ शकतं. अशा प्रकारे पी एम किसान योजनेप्रमाणेच एका घरात अनेक जण लाभार्थी असेल तर फायदेशीर ठरू शकतं. चला तर जाणून घेऊया कर्जमाफीसाठी आवश्यक कागदपत्रे. शेतकऱ्यांनी पुढील कागदपत्रे तयार ठेवावीत. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी, बँकेचं पासबुक, पासपोर्ट साईज फोटो, कर्ज घेतल्याचा पुरावा, कधी घेतलं, किती रक्कम घेतलं, कोणत्या बँकेतून घेतलं आणि व्याजदर. या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही. घरातील सदस्य सरकारी सेवेत असल्यास कर्जमाफी मिळणार नाही. जर इन्कम टॅक्स भरत असाल तर कर्जमाफीपासून वगळले जाईल. सरकार म्हणत आहे की कर्जमाफी केवळ गोरगरीब व कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आहे. पूर्वीच्या कर्जमाफीत काहींना जास्त लाभ मिळाला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसच्या कर्जमाफीच्या वेळी काही शेतकऱ्यांनी नियमामध्ये बदल करून जास्त रक्कम माफ करून घेतली होती. यावेळी सरकार काटेकोरपणे तपासणी करणार आहे. या चार ते पाच गोष्टी लक्षात ठेवा, शेतकऱ्यांचा अधिक फायदा होईल. वेगवेगळ्या नावावर कर्ज घ्या. पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर जास्त फायदा होईल. संपूर्ण कागदपत्रे व्यवस्थित ठेवा. कर्जाची रक्कम दीड लाखांच्या आत ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही या अटी पूर्ण करत असाल तर दोन हजार पंचवीस मधील कर्जमाफीचा संपूर्ण फायदा तुम्हाला मिळू शकतो. कृपया ही माहिती इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि कर्जमाफीसाठी आवश्यक ती कागदपत्रे तयार करून ठेवा. जर तुम्हाला अधिक माहिती वाचायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठी बातम्या लाईव्ह डॉट कॉमची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि अधिक माहिती मिळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.